शिवसेना भगवा सप्ताहानिमित्ताने शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने सदस्य नोंदणी अभियान सुरू करण्यात आले असून कोपरगाव शहरातील झोपडी कॅन्टीन येथे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या उपस्थितीत या अभियानाची सुरुवात करण्यात आली. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी स्वतः एका वृद्ध इसमाचा सभासद फॉर्म भरून दिला. याप्रसंगी शिवसेनेचे शहर प्रमुख सनी वाघ, माजी जिल्हा प्रमुख प्रमोद लबडे, माजी तालुका प्रमुख शिवाजी ठाकरे, माजी शहर प्रमुख अस्लम शेख, भरत मोरे, कलविंदर सिंग डडियाल, माजी नगरसेवक कालूआप्पा आव्हाड, युवा सेनेचे सुनील तिवारी, वाहतूक सेनेचे जिल्हा प्रमुख इरफान शेख, रवींद्र कथले, सिद्धार्थ शेळके, मुन्ना मंसुरी, गगन हाडा, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सपना मोरे आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये भगवा सप्ताहाच्या निमित्तानं प्राथमिक सदस्य नोंदणी या कोपरगाव शहरात आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि म्हणून आज महाविकास आघाडीला जरी चांगले दिवस असले तर भविष्य काळामध्ये महाविकास आघाडीची सत्ता या राज्यात येणार आहे, देशात सत्ता निश्चितपणानं महाविकास आघाडीची असणार आहे आणि त्यासाठी शिवसेना हाच खऱ्या अर्थानं प्रमुख पक्ष असणार आहे. म्हणून मी जनतेच्या मनामध्ये आहे, म्हणून जनतेच्या मनामध्ये असलेल्या सगळ्या छोट्या मोठ्या आबाल सर्वांना मी वृद्धांना या ठिकाणी विनंती करीन की या मोहिमेमध्ये आपण सामील व्हा, या पक्षाची ताकद वाढवा आणि या पक्षाच्या ताकदीमुळे हा देश, हे राज्य समृद्ध करायला निश्चितपणानं, आपलं गाव समृद्ध करायला निश्चितपणानं मदत होईल ती हो ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. इथल्या सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी ठरवलं आहे कोपरगाव तालुक्यामध्ये की दहा हजार सभासद करायचं. मी सांगतो दहा हजार सभासद केली तर निश्चितपणानं उद्याचा आमदार आपलाच असणार आहे. या मोहिमेला जेवढं महत्त्व देता येईल, जेवढं सांगता येईल करता तेवढं करा अशी हात जोडून विनंती करतो. सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि शाबासकी देतो आणि थांबतो.
शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानं चार ऑग चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट हा भगवा सप्ताह आम्ही या ठिकाणी आयोजित केला. आज कोपरगावमध्ये हा सप्त्याचं उद्घाटन होत असताना ज्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालं असे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आमचे अत्यंत दमदार खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब. आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांना टार्गेट ठरवून दिलं का खासदार साहेबांनी सांगितलं की दहा हजार फॉर्म हे लोक भरणार आहे. या सभासद नोंदणीच्या मागचा उद्देश, कारण हा जर शिवसेनेचा सभासद माणूस झाला तर दोन लाख रुपयाचा त्याला इन्शुरन्स फ्री आहे. त्याच्या उलट शिवसेनेकडं कुठल्या अधिकाऱ्याकडं कुठलंही काम असू द्या, हे कार्ड दाखवल्यानंतर शिवसैनिकाचं त्या सभासदाचं काम झालं पाहिजे. आणि अत्यंत अडीअडचणी, कारण आपला ग्रामीण भाग असल्यामुळं अत्यंत अडीअडचणी इथल्या जनतेला असतात, त्या अडचणीसुद्धा या सभासद सभासदच्या सभासदाच्या मा माध्यमातून सोडवायच्या. आणि खास करून येणाऱ्या निवडणुका आहे, जसं आता साहेब बोलले की जर दहा हजार फॉर्म भरले तर शंभर टक्के उद्या कोपरगाव विधानसभेचा आमदार हा शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा असणार आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करतो, अहोरात्र झटतो. आता गाव तिथं शाखा आणि घर तिथं शिवसैनिक हे उद्दिष्ट घेऊन आम्ही चाललो. याच्यात फक्त सभासद नोंदणीच नाही तर गोरगरिबाच्या अडीअडचणी असत्या, कोणाचं कुपनाचं काम असेल, कोणाचं डोलचं काम असेल, एखाद्याचा काही प्रश्न फसलेला असेल, एखाद्यावर काही अन्याय होत असेल, तो सुद्धा या भगव्या सप्त्याच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचं काम करतो. आमचे शिवसैनिक सोडवण्याचं काम करतात, त्याच्यासाठी हा भगवा सप्ताह आहे.
कोपरगाव शहरात भगवा सप्ताहानिमित्त जिल्हा प्रमुख रावसाहेब ठेवरे नाना तसेच खासदार साहेब यांच्या नेतृत्वात सभासद नोंदणी करण्यात येत आहे. कोपरगाव शिवसेना ही कोपरगावची शिवसेना ही कायम उद्धव साहेबांबरोबर आहे. तसंच शिवसेनेचा उगम गांधीनगरमधून झाला. हे आमचे गांधीनगरचे ज्येष्ठ शिवसैनिक आहे. ते जसं शिवसेनेचा उगम झाला तसं शिवसेनेबरोबर होते. आजही त्यांचं वय ऐंशी आहे. ते आजही इथं शिवसेनेचे सभासद नोंदणी फॉर्म भरण्या भरायसाठी आलेले आहे. त्याचा मला अभिमान आहे. तसंच मी सर्व शिवसैनिकांना व शहरातील साहेबांबरोबर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी शिवसेनेचे सभासद होऊन साहेबांचा हात बळकट करावा अशी विनंती करतो. जय जय महाराष्ट्र.